Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये आपले जे सब्जेक्ट्स आहेत टेक्निकल सब्जेक्ट सिव्हिल इंजिनिअरिंगचे, त्यासाठी आपल्याला कोणत्या सब्जेक्टचं कोणते टॉपिक्स केले पाहिजे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता आपण बघणार आहोत एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग या सब्जेक्टचे आपल्याला कोणते टॉपिक्स एक्झामसाठी केलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी बघा, होळी आणि रंगपंचमी निमित्त आपण अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे. त्यासोबतच आपल्या इथे सिव्हिल इंजिनिअरिंगचे जेवढे पण बॅचेस आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे होळी आणि रंगपंचमी निमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. ती आहे दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर ही बॅच तुम्ही बघू शकता. बारा पण महिने तुम्ही ही बॅच बघू शकता फक्त दोन हजार रुपयामध्ये. ही ऑफर तुम्हाला फक्त उद्यापर्यंत व्हॅलिड आहे. उद्या रंगपंचमी आहे तेव्हापर्यंत ही आम्ही तुम्हाला ऑफर ठेवलेली आहे. त्यासोबतच बॅचचे फीचर्स आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांसाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, तुम्ही डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. तुम्हाला ह्या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल किंवा बॅच जॉईन करून घ्यायचे असेल तर तुम्हाला अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करायचं आहे, कारण उद्यापर्यंतच आपल्याला ही ऑफर व्हॅलिड आहे. बघा, त्यानंतर आपण आता बघणार आहोत एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग ह्या सब्जेक्टचे आपल्याला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे. Water supply engineering, environmental supply म्हणजे त्यामध्ये वॉटर सप्लाय इंजिनिअरिंग मध्ये तुम्हाला सोर्सेस ऑफ सप्लाय करायचे आहे, त्यामध्ये डिझाईन्स ऑफ इंटेक करायचे आहे, estimation of demand estimation, demand of estimation, water quality standards, त्यानंतर प्रायमरी आणि सेकंडरी ट्रीटमेंट, मेंटेनन्स आणि ट्रीटमेंट युनिट सुद्धा आपल्याला करायचे आहे. त्यासोबत conveyance and distribution of treatment water, rural water supply हे आपल्याला वॉटर सप्लाय इंजिनिअरिंग मध्ये आपल्याला कव्हर करायचे आहेत हे टॉपिक्स. अँड then आहे आपला waste water engineering and pollution control. यामध्ये आपल्याला quantity quantity collection and conveyance of quality हे करायचे आहे टॉपिक, डिस्पोजल करायचे आहे, डिझाईन अँड सिवेज सिस्टम, त्यासोबत plumbing, characteristics of sewage and its treatment, characteristics करायचे आहे सिवेजचे आणि ट्रीटमेंट सुद्धा कव्हर करायचे आहे आपल्याला. रुरल सॅनिटेशन करायचे आहे यामध्ये, कशामध्ये waste water engineering and pollution control मध्ये sources and effect of air and noise pollution करायचे आहे आणि मॉनिटरिंग हे टॉपिक्स आपल्याला Waste water engineering and pollution control मध्ये करायचे आहेत. त्यासोबतच सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट मध्ये त्या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट मध्ये आपल्याला सोर्सेस करायचे आहे, क्लासिफिकेशन, कलेक्शन आणि डिस्पोजल. यामध्ये याचे क्लासिफिकेशन करायचे आहे, सोर्सेस करायचे आहे, डिस्पोजल आणि कलेक्शन सुद्धा यामध्ये आपल्याला करायचं आहे. आपल्याला एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये water environmental engineering, water supply engineering यातले हे आपले टॉपिक्स आहेत. त्यानंतर waste water engineering pollution control मधले इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आपले. त्यासोबत सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटले इम्पॉर्टंट टॉपिक आपल्याला कव्हर करायचे आहेत. त्यासोबत आपण आपल्या अकॅडमीमध्ये तुमच्यासाठी खास ऑफर आणलेली आहे. होळी आणि रंगपंचमी निमित्त आपण सिव्हिल इंजिनिअरिंग सोबत पण सिव्हिल इंजिनिअरिंग सोबत बाकी पण बॅचेस मध्ये आपण ऑफर ठेवलेली आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर तुम्ही ही बॅच बघू शकता. ही ऑफर तुम्हाला फक्त उद्यापर्यंत व्हॅलिड आहे. तुम्हाला ऍडमिशन करायचे असेल तर तुम्ही eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन करू शकता. त्यासोबत तुम्हाला बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, then सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार आपण त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट त्यांना मोफत स्वरूपामध्ये देत आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अनलिमिटेड पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तर तुम्हाला ही ऑफर तुमच्यासाठी उद्यापर्यंतच व्हॅलिड आहे. तर याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. Thank you.